नमस्कार, Nashikar in U K आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता मी दुपारपासून ब्लॉग चालू करते आहे आणि आज आहे रविवार आणि आम्ही निघालो आहोत थोडं बाहेर जाण्यासाठी. तर इथे मागे अरिन आहे आणि ह्या साईडला आहे आर्या. तर जे होईल रुटीन ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. आम्ही लंच वगैरे ऑलरेडी केलेला आहे आणि त्याची क्लिप तुम्हाला ह्याच्यानंतर बघायला मिळेल. तर चला आता निघतोय आम्ही.
आज आपण बनवतो आहे मुघलाई मसाला, चिकन मुघलाई मसाला. त्याच्यासाठी मी घेतले आहे दोन कांदे, पाच ते सहा काश्मीरी मिरची आहे, एक आहे वेलची, एक आहे चक्रफूल आणि पन्नास ग्रॅम आहे बदाम. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यां सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे सगळं साहित्य आहे ते आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला एक फ्रेश मसाला बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी मी कढईमध्ये टाकते आहे सगळ्यात पहिल्यांदा बदाम आणि त्याच्याबरोबर टाकले टाकते आहे चक्रफूल आणि एक वेलची. हे सगळं आपल्याला मंद आचेवर छानपैकी रोस्ट करून घ्यायचं आहे. बदाम आहेत ते जास्त करपवायचे नाही आहेत, थोडेसे एक पाच ते सात मिनटं रोस्ट आपल्याला करायचे आहेत. आता बदाम हे आहे याच्यातलं मेन इन्ग्रेडियंट्स आहे, तर हे तुम्ही अजिबात स्किप करून चालणार नाही आहे. आणि त्याच्यासोबत काही काही वेळेला तुम्ही काजू पण ॲड करू शकता, पण मी सजेस्ट करेन तुम्हाला की फक्त बदामच घ्या, काजू नका टाकू त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे जी टेस्ट आहे ती चेंज होऊ शकते. तर आता हे छान मी पाच ते सात मिनटं रोस्ट करून घेतलं आहे. त्याच्यासोबत मी आता त्याच्यामध्ये टाकते आहे मिरची, लाल मिरची जी आहे ती ती पण आपल्याला एक सात आठ मिनटं रोस्ट करून घ्यायची आहे. हे सगळं जे साहित्य आहे ते अजिबात करपवायचं नाही आहे, कारण हे जर करपवलं तर तो मसाल्याचा जो कलर आहे त्याचा जो वास आहे याच्यामध्ये फरक पडेल, म्हणून ते एकदम मंद आचेवर एक सात मिनटं आपण फक्त रोस्ट करून घ्यायचं आहे. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि हे जरा थंड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान हे वाटायचं आहे मिक्सरला, पाणी न टाकता. त्याच्यानंतर जो कांदा आपण ठेवला होता तो कांदा पण आपल्याला कढईमध्ये टाकायचा आहे आणि तो पण आपण छान रोस्ट करून घ्यायचा आहे. तर त्याच्या अगोदर मी हे जे आपण मसाले आहेत ते मी आता छान मिक्सरला वाटून घेते. तुम्ही बघू शकता त्याचा कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि वास तर खूपच सुंदर आहे. तर आता हे जे साहित्य आहे ह्याच्यामध्ये आता मी तेल टाकते एक चमचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये रोस्ट करून घ्यायचा आहे. तर चिकन मुघलाई मसाला, ह्या मुघलाई मसाला याच्यामध्येच एक रिचनेस आहे त्या नावामध्ये, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट आपण टाकतो आहे ते पण एकदम रिच आहे, म्हणजे बदाम.
आणि बदामामुळेच खरं तर ही जी ग्रेव्ही आहे त्याचा जो कलर आहे, त्याचं जे टेक्स्चर आहे, तर त्याची चव आहे ती खूप इन्हान्स होणार आहे, डबल इन्हान्स होणार आहे. आणि हे जरा वेगळ्या पद्धतीचं पण चिकनचं असं काही बनवलं तर ते खायला पण जरा मजा येते. नेहमी एकाच टाईपचं जे वाटण किंवा टाकून आपण बनवतो त्याच्यापेक्षा हे जरा कधीतरी वेगळं आणि झटपट होणारं अशी ही रेसिपी आहे आणि थोडी पेशन्सने बनवायची आहे, कारण त्या हे जे आपण काही रोस्ट करतो आहे ते जरा जास्त जर ओव्हर रोस्ट केलं तर ते जो मसाला आहे, जो आपला मेन ह्याच्यामधला की इन्ग्रेडियंट्स आहे तेच आपलं जर खराब झालं तर ही जी ग्रेव्ही आहे ती इतकी छान बनणार नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून थोडं पेशन्सने आपल्याला हा ही रेसिपी आपल्याला तयार करायची आहे. तर मला तेल थोडंसं कमी वाटलं म्हणून मी एक थोडंसं अर्धा चमचा तेल त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आपला कांदा इथे छान रोस्ट होतो आहे तोपर्यंत माझे जे मसा हे जे आपण काढले आहे मिरच्यांचं वाटण ते आपल्याला थोडंसं आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आता मी हे छान मिक्सरला वाटून घेते आणि इतकं सुंदर त्याचा कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. आणि इथे आपला कांदा पण मस्त रोस्ट झालेला आहे. ह्याच्यावर अजून आपल्याला तो काही रोस्ट करायचा नाही आहे. आता हा पण कांदा आपण थंड करून घेऊया आणि तो पण आपल्याला मिक्सरला वाटायचा आहे. तोपर्यंत मी कढईमध्ये टाकते आहे हळद, पाव चमचा हळद आहे आणि प एक चमचा लाल मिरची पावडर आहे ती. त्याच्यामध्ये आपल्याला हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपण थोडंसं रोस्ट करून घेऊया. त्याच्यामुळे छान त्याचा कोटिंग बसेल मसाल्यांचं. तर हे मॅरिनेशनसाठी मी घेतलं होतं एक चमचा धणापूड, दोन चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा दही असं हे छान मी मॅरिनेट करून एक तास ठेवलं होतं. आता हे छान आपण तेलामध्ये परतवून घेऊया. हे परतताना पण हे थोडं खाली लागू नये याच्यासाठी मी हळद टाकलेली आहे. कधी पण गरम तेलामध्ये फोडणी टाकायच्या अगोदर एक चिमूटभर हळद टाकावी हिंगाच्या सोबत, म्हणजे जे आपण मसाले किंवा मोहरी जिरं जे आपण फोडणीला टाकतो ते तळाशी चिकटत नाही. तर हे टीप जरा लक्षात ठेवा तुम्ही. तर चला आता रेसिपीकडे आपण वळूया. तर आता हे छान मी एक पाच सात मिनटं रोस्ट करून घेते आणि त्याच्यामध्ये आपण जो फ्रेश मसाला आपण बनवलेला आहे तो आपण टाकूया आणि परत आपण हे छान मंद आचेवर हे रोस्ट करायचं आहे. जेवढं तुम्ही छान रोस्ट करणार, जेवढं तुम्ही छान ते मिक्स करणार तेवढं सुंदर असा वास आणि तो जे चिकन आहे ते तयार होईल. त्याच्यामुळे मस्त आपण हे आता हे मसाला ॲड करूया. मसाल्याचा जो वास आहे तो मी सांगू शकत नाही तुम्हाला, कारण आपण जो फ्रेश मसाला बनवला आहे त्याच्यामुळे तो खरं तर खूप सुंदर कलर येतो त्याला आणि त्याचा वास पण खूप छान होतो. आता हे पण आपण छान तेलामध्ये मिक्स करत करत ते चिकनला आपण लावूया, म्हणजे चिकनला छान कोट होईल ते आणि सुंदर दिसायला पण छान वाटतं आणि खायला तर अप्रतिमच लागतं. हे पण आपण एक सात आठ मिनटं छान रोस्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता त्या चिकनला तो जो मसाला आहे तो छान कोट झालेला आहे.
आता ह्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. आता हे मी छानपैकी अजून एक पाच सात मिनटं रोस्ट करते आणि मग मी त्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करणार. एक पाच मिनटं होऊन गेलेली आहे. तुम्ही बघू शकता साईडने तेल पण मोकळं व्हायला चालू झालेलं आहे. त्याच्या अगोदर आपण त्याच्यामध्ये जे आपण हा जो कांदा आहे तो मी वाटला आहे, <coughs> सॉरी, तो पण मिक्सरला मी ग्राइंड करून घेतला होता, तो पण त्याच्यामध्ये मी ॲड करते आहे. हा पण इतका छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आपण ऑलरेडी भाजून घेतलेला आहे, रोस्ट करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे परत आता इथे काही जास्त वेळ आपल्याला भाजावा रोस्ट करावा लागणार नाही आहे. एक सात आठ मिनिटामध्ये तो पण छान असा त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. तुम्ही बघू शकता काही मिनिटातच कलर बघा ग्रेव्हीचा कसा चेंज व्हायला लागलेला आहे आणि एक घट्टसरपणा त्या ग्रेव्हीला आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेऊया. त्याच्या अगोदर मी टाकते आहे एक चमचा आले लसणाची पेस्ट. पेस्ट पण आपण छान मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आता मी टाकला आहे एक चमचा धणापूड, एक चमचे लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा, आणि पाव चमचा गरम मसाला. हे छान मिक्स करून घेते आहे मी, कारण मी जी लाल मिरची घेतली आहे ती बऱ्यापैकी तिखट आहे, म्हणून मी एक चमचाच लाल तिखट ॲड केलेला आहे. आता हे मस्तपैकी आपण मिक्स करत करत मंद आचेवर रोस्ट करत करत आपला हे मुघलाई मसाला तयार होणार आहे. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेऊया आपण. आणि तुम्ही बघू शकता की मी परत तेल ॲड केलेलंच नाही, म्हणजे एक चमचा तेलामध्ये आपली ही ग्रेव्ही तयार होणार आहे, हे चिकन आपलं तयार होणार आहे. आता हे मीठ पण मी टाकलेलं आहे चवीप्रमाणे आणि आता ते पण मी छान मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे जे आपल्याला टाकायचं आहे. एक पाच मिनटं मी वाफ काढून घेते आणि मी दूध जे आहे एक कपभर दूध आहे ते मी ऑलरेडी गरम करून नॉर्मल टेम्परेचरवर घेतलेलं आहे आणि हे ह्याच्यातलं सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, कारण बदाम आणि दुधाचं जे कॉम्बिनेशन आहे हेच खूप रिचनेस देतं हे जे ग्रेव्ही आहे त्याला, म्हणूनच खरं तर ह्याला मुघलाई मसाला म्हणतात, कारण बदाम आणि दुधाचं जे रिचनेस कॉम्बिनेशन आहे ते मेन सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे या ग्रेव्हीमधलं. आणि तुम्हाला असं वाटेल की आता दूध टाकल्यामुळे त्या ग्रेव्हीचा कलर चेंज होईल, त्याच्यामध्ये काही टेस्टमध्ये फरक पडेल, तर असं अजिबात होणार नाही आहे. ज्याच्या जे शेवटी जेव्हा हे शिजणार आहे चिकन आणि जी ग्रेव्ही तयार होणार आहे त्याच्या कलरवरून तुम्हाला समजेल की ही किती सुंदर असं तयार होतं. आता मी चिकन दहा मिनटं झाकण ठेवून शिजू देते आणि दहा मिनटामध्येच आपली ही चिकन आता शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी एकदा चेक करून तुम्हाला दाखवते. दहा मिनटाच्या नंतर बरोबर मी झाकण ओपन केलं होतं आणि आपलं चिकन पण छान शिजलेलं आहे. ग्रेव्ही बघा किती मस्त ग्रेव्ही, घट्ट ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि मी कुठेही पाणी एकदाही वापरलेलं नाही आहे ग्रेव्हीमध्ये. दुधामध्येच हे पूर्ण चिकन शिजलेलं आहे. आणि आता मी गॅस बंद करते आणि आता मस्तपैकी आपण कोथिंबीर टाकूया. तर अशी ही ग्रेव्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर, राईसबरोबर खायला छान लागते. कधी आपल्याकडे पाहुणे येणार असतील तर असं काहीतरी वेगळ्या टाईपचं त्यांना जर सर्व केलं तर सगळेच खुश होतील, घरातले पण आणि पाहुणे पण. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या रेसिपीला, आपल्या ग्रेव्हीला तुम्ही बघू शकता आणि खायला तर ही खूपच सुंदर लागते. आर्याला जेवण भरवायचं म्हणजे मोठं टास्क असतं, तिला जेवायचंच नसतं, तिची खूप मस्ती चाललेली असते. तर तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये अरिन पण दिसेल. तर इथे आता मी फ चपात्याच बनवत होते आणि आम्हाला जेवून थोडं बाहेर जायचं होतं. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.